नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सिम्पली मराठी रेसिपीमध्ये. आज सकाळी नाश्त्याचा एक सरळ साधा आणि एकदम रुचकर असा पदार्थ आज आपण बनवणार आहोत. आज सिम्पली मराठी recipe सकाळीच लाईव्ह आम्ही करत आहोत. झटपट अशी नाश्त्याची रेसिपी आहे, सोपी रेसिपी आहे, सगळ्यांना ओळखीची वाटणारी आहे. फक्त थोडे काही आपण यात बदल केलेले आहे आणि आपण लवकरात लवकर व्हिडिओला सुरुवात करूया. बऱ्याचशा गृहिणींचे कामं चालू असतील सकाळची, तर आपण बघूया की किती जण जॉईंट होतात, त्यानुसार मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. आणि आज आपण आपल्याच ओळखीचा आणि एकदम सुंदर असा जो पदार्थ आहे नाश्त्याचा, तो बनवणार आहोत अतिशय सोप्या पद्धतीने. तो म्हणजे आहे तिखट उपमा म्हणा किंवा मग ज्याला आपण उत्पीट म्हणतो किंवा तिखट शिरा किंवा मग उपमा, तो आज आपण इथे लाईव्हमध्ये बनवणार आहोत. लवकर जॉईंट व्हा. आज सिम्पली मराठी recipe सकाळून आम्ही आज लाईव्ह दाखवत आहोत. नाश्त्याचा पदार्थ आहे.
सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. आणि आज Simply marathi recipe खास तुमच्यासाठी तुमच्याच आठवणीतला, तुमच्याच परिचयाचा एक नाश्त्याचा पदार्थ घेऊन आलेला आहोत. अतिशय सोपी रेसिपी आहे, सगळ्यांना सगळ्यांच्या घरामध्ये ही होत असते आणि ती आज आपण अतिशय थोडीशा वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत. सर्वप्रथम सिम्पली मराठीकडून सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि एक हजार सबस्क्रायबर झाले, त्या एक हजार सबस्क्रायबर जे आहेत आमचे सबस्क्रायबर त्यांना मनापासून धन्यवाद. आणि आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. जे कोणी रेसिपी बघत असतील त्यांनी आम्हाला कमेंट्स केल्या तरी चालतील, म्हणजे तुम्ही कुठून हा आमचा व्हिडिओ बघत आहात हे आम्हाला कळेल. आज आपण बनवणार आहोत उपमा आणि त्यासाठी इथे जवळपास मी मोठी वाटी आहे त्याच्या अर्धी वाटी मी इथे रवा घेऊन घेतलेला आहे. आता हा आपल्याला छानपैकी पहिले मंद आचेवरतीच भाजून घ्यायचा आहे. बऱ्याचशा वेळेस आपण काय करतो, रवा हा न भाजता टाकला गेला तर तो जास्त फुलत नाही आणि रवा भाजला तर त्याची चव ही दुप्पट होते, म्हणजे चवीत लगेच फरक पडतो जर तुम्ही ज्यावेळेस रवा भाजून टाकतात. भाजताना काय करायचं की यामध्ये थोडंसं तेल टाकायचं, तेलामुळे पण हा रवा पटकन आणि एकदम छान भाजला जातो. जे कोणी जॉईंट आहेत Simply marathi recipe त्यांचे मनापासून धन्यवाद. आता इथे आपल्याला तेल टाकून सुद्धा छानपैकी याला मंद आचेवरतीच भाजून घ्यायचं आहे. उपमा आपण बनवत आहोत, साधी सरळ सोपी रेसिपी आहे, पण थोडा वेगळ्या प्रकारे आपण इथे बनवणार आहोत. जे कोणी जॉईन झाले असतील त्यांना सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. नाश्त्याला तुमच्याकडे असे साधे सोपे काय काय पदार्थ बनवले जातात ते सुद्धा तुम्ही सांगितले तरी चालतील. हे पहा, अशा पद्धतीने जरी आपण तेल टाकलेलं होतं भाजताना तरी सुद्धा हा जास्त असा तेलकट वगैरे होत नाही, छानपैकी भाजला जातो आणि तेलामुळे पण याला एक छान खमंगपणा येतो बघा रव्याला. आणि अशा पद्धतीने आपल्याला आता हा पूर्ण भाजत राहायचा आहे. हे पहा, ज्याला आपण असं सहज अजून बघू शकतो, म्हणजे असं बघू शकतो की कितपत गरम हा झालेला आहे. अजून थोडा आपण याला भाजून घेऊया.
प्रत्येकाच्या घरामध्ये उपमा हा होतच असतो. वेगवेगळ्या पद्धतीने कोणी कोणी उपमा हे बनवत असतात. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला हा भाजून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता की कलर सुद्धा इथे आता आपला बदलला गेलेला आहे रव्याचा. हे बघा, दिसत असेल तुम्हाला की रव्याचा रंग इथे बदलला गेलेला आहे. हे बघा, बरेचसे जण रवा न भाजता टाकतात तर त्यामुळे तो थोडा चिकट वगैरे होतो. जर रवा तुम्ही भाजून टाकला तर छानपैकी तो फुलतो देखील आणि त्याची चव ही वेगळी लागत असते. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला तो भाजून घ्यायचा आहे. तर बऱ्यापैकी आपला इथे हा रवा भाजला गेलेला आहे. तुम्ही कमेंट्स करून मला नक्की सांगू शकता की नाश्त्यामध्ये तुम्हाला कोणकोणते पदार्थ आवडतात किंवा जे कोणी हा लाईव्ह आमचा बघत आहेत ते कुठून आमचा लाईव्ह बघता आहेत ते सांगितलं तरीसुद्धा चालेल. अठरा लोक जॉईंट आहेत. तुम्ही हा लाईव्ह कुठून बघतायत हे सांगितलं तरी चालेल. हे बघा, याला मी हातात धरू शकते म्हणजे हा छानपैकी गरम झालेला आहे. जास्त करपवायचा नाही आपल्याला, फक्त थोडासा आपल्याला याला भाजून घ्यायचा आहे. हे बघा, फनी म्युझिकवाले म्हणतात सगळ्यांना बनवता येतो. हो, सगळ्यांना बनवता येतो, पण सगळ्यांची पद्धती काही काही प्रमाणामध्ये वेगळी असते आणि प्रत्येकाचं जे टाकण्याचं प्रमाण असतं, कांदा म्हणा किंवा हिरवी मिरची म्हणा, कोणी कोणी लाल तिखटाचा बनवतं, प्रत्येकामध्ये एक व्हरायटी असते. ऑफकोर्स सगळ्या घरांमध्ये हा जो रवा आहे हा बनवला जातो. तुम्ही कशा पद्धतीने बनवतात ते सांगितलं तरी सुद्धा चालेल. त्यानंतर निलेश आहे, मेदू वडा जास्त आवडतो. हो, ऑफकोर्स सगळ्यांना मेदू वडा जो आहे हा खूपच जास्त आवडतो. त्याच्यासोबत सांबर, चटणी हे सुद्धा. आता आपला इथे रवा भाजला गेलेला आहे. जे कोणी जॉईंट आहेत त्यांना मनापासून धन्यवाद. आता हा रवा आपण काढून घेऊया.
हा काढून घेतलेला आहे. एक मिनिट. तर पुन्हा आपल्याला त्याच्यामध्ये तेल वगैरे टाकून घ्यायचं आणि फोडणी करायची. सो टॉवेलने आता हे आपण थोडं क्लीन करून घेऊया आणि गॅस ऑन करूया. जे कोणी जॉईंट आहेत त्यांना मनापासून धन्यवाद. तुम्ही कमेंट्स करून सांगू शकता की तुम्ही कशा पद्धतीने हा रवा बनवतात. कोणी कोणी यामध्ये साजूक तुपाचा देखील वापर करतं. आता आपण याच्यामध्ये तेल टाकून घेऊया. जर साधारण तीन ते चार चमचे तेल आहे ते आपण याच्यात टाकून घेऊया. बऱ्याच जणांकडे वेगवेगळ्या पद्धतीने उपमा तयार होत असतो. कोणी रवा न भाजता सुद्धा टाकतात, कोणी भाजून सुद्धा टाकतात. त्यानंतर बरेचसे जण हळद वगैरे नाही टाकत किंवा मग पांढरा ज्यांचा म्हणजे बरेचसे जण पांढरा कलरचा सुद्धा जो रवा असतो, उपीट असतं किंवा उपमा असतो तो खातात. तर आता आपण इथे तेल तापवायला ठेवलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला यामध्ये जिरं आणि मोहरीची छान फोडणी टाकून घ्यायची आहे. पहिले एक दोन मोहरी टाकून बघू, छान तडतडली, कारण की जेवढं उपम्याला आपण तडका देतो तेवढा तो उपमा अधिक छान लागतो, म्हणजे त्याची चव एकदम छान लागत असते. तर मोहरी छान तडतडते, तर आपण यामध्ये आता टाकून घेऊया मोहरी. तेल छान तापू दिल्यानंतरच आपल्याला मोहरीची फोडणी घालायची आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे जिरं.
जिरं टाकून झाल्यानंतर ह्यामध्ये आपल्याला हिंग टाकून घ्यायचं आहे. आता बरेचशा जणांना पण रव्याचा त्रास होत असतो खाल्ल्यानंतर, वाताचा ज्यांना प्र त्रास होत असतो त्यांना सुद्धा रवा खाल्ल्यानंतर बरेच वेळ त्रास होतो. तर तुम्ही हिंग टाकला, हिंगामुळे पण ह्या रव्याला अतिशय सुंदर चव येते. त्यानंतर आपण इथे टाकून घेणार आहोत कढीपत्ता. कढीपत्त्याची पण छान फोडणी बसली पाहिजे की ही जी फोडणी आहे ना, या फोडणीचा वास घरभर दरवळला तर समजायचं की एकदम दणकून फोडणी बसलेली आहे, म्हणजे एकदम छान फोडणी आपली दिली गेलेली आहे. त्यानंतर इथे हिरव्या मिरच्या टाकून घ्यायच्या आहेत. कोणी लाल तिखट सुद्धा टाकतात, पण लाल तिखटच्या ऐवजी हिरवी मिरची एकदम छान लागते चवीला. कोणी कोणी यामध्ये उडदाची डाळ पण टाकतात, पण आपण उडदाची डाळ न टाकताच करणार आहोत. त्यानंतर यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचे आहेत थोडे शेंगदाणे. शेंगदाणे पण छानपैकी यामध्ये फ्राय होऊ द्यायचे आहेत. आणि त्यानंतर आपण यामध्ये आता बारीक चिरलेला कांदा टाकून घेणार आहोत. नाश्त्यामध्ये भरपूर प्रकारचे असतात जे आपण बनवतो, जसे पोहे असतात किंवा इडली वगैरे, पण आपल्या महाराष्ट्रीयन यामध्ये जास्त करून आपल्याकडे पोहे खूप खाल्ले जातात, कांदा पोहे. आणि त्यानंतर मग रवा, तिखट रवा. आता आपल्याला हा जो कांदा आहे हा छानपैकी लालसर होऊ द्यायचा आहे. जे कोणी लाईव्ह बघत आहेत त्यांनी कमेंट्स केल्या तरी चालतील, कुठून तुम्ही लाईव्ह बघता आहात ते सांगितलं तरी चालेल. आज Simply marathi recipe आम्ही आज सकाळी लाईव्ह आलेलो आहोत. नाश्त्याचा पदार्थ सोपा पदार्थ आहे की म्हणतात की सगळ्यांना बनवता येतो, पण सगळ्यांमध्ये एक वेगवेगळी व्हरायटी असते. कोणी कशा पद्धतीने बनवतो, कोणी कशा पद्धतीने बनवतो, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारे हा उपमा बनवला जातो प्रत्येक घरामध्ये. आणि तुम्ही ते बघू शकताय की हा जो बा कांदा आहे हा आपल्याला छानपैकी यामध्ये आता फ्राय होऊ द्यायचा आहे.
जे कोणी लाईव्हमध्ये आहेत त्यांनी लाईक पण करा. लाईव्हमध्ये आहात अठरा जण, फक्त लाईक आहेत सात, तर मग जेवढे लोक लाईव्हमध्ये आहेत त्यांनी लाईक्स पण जरी केल्या तरी खूप आम्हाला छान वाटतं. आम्ही कुठेतरी मेहनत करतोय त्याचं आम्हाला फळ मिळत आहे असं वाटत असतं. त्यामुळे जॉईंट असाल तर नक्कीच लाईक करा, आवडत असेल तर नक्कीच आणि सबस्क्राईब देखील करा. तुमच्या एक सबस्क्राईब केल्यामुळे आम्हाला एक नवीन मोटिवेशन मिळतं, एक नवीन एनर्जी येत असते की हा आपल्याला हा पदार्थ बनवून दाखवायचा आहे. जरी तो आपला परिचयाचा असेल किंवा समोरच्या व्यक्तीला येत असेल, पण अजून काहीतरी त्याच्याकडनं एक व्हरायटी कळायला कळते की हा या पदार्थामध्ये हे पण आपण टाकू शकतो किंवा याची चव ही अशी होऊ शकते, हे सुद्धा आपल्याला कळतं. तर तुम्ही बघू शकता इथे कांदा आपला छानपैकी फ्राय होतो आहे. जे कोणी जॉईन झालेले असतील त्यांनी लाईक करा आणि सबस्क्राईब तर नक्कीच करा. सिम्पली मराठी चॅनलला भेट द्या, नक्कीच तुम्हाला आवडतील आमचे पदार्थ जे घरगुती आहेत, घरच्या सामानामध्ये तयार होतं. अतिशय रुचकर जेवण म्हणा किंवा नाश्त्याचे पदार्थ म्हणा, काही आम्ही नवीन केलेले आहे, जसे पोह्यांचे आम्ही मंचुरियन बनवले आहेत. आमच्या चॅनलवरती काही काही वेगवेगळ्या डिशेस आहेत, जसे बटाट्याचे आम्ही मंचुरियन पण तयार केलेले होते, बटा आपला बटाटा आणि ब्रेडचे पासूनचे, की जे चायनीजचे पदार्थ जास्त करून लहान मुलांना पण आवडतात असे चायनीजचे पदार्थ सुद्धा आहेत. अमोल यादव म्हणून जॉईन झाले आहे. नमस्कार दादा, स्वागत आहे तुमचं आमच्या लाईव्हमध्ये. आणि आता आपण यामध्ये हळद टाकून घेणार आहोत. बरेचसे जण हळद टाकत नाही किंवा आपण जे रेस्टॉरंटमध्ये किंवा हॉटेलमध्ये खातो त्यामध्ये हळद ही टाकत नाही, पण आपण इथे हळद टाकून घेणार आहोत. हळद टाकल्यानंतर ही सुद्धा आपल्याला छानपैकी मिक्स करून घ्यायची आहे. आणि आता जो आपण रवा भाजून घेतलेला होता तो सुद्धा आता पुन्हा यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचा आहे. बरेचसे जण काय करतात, यामध्ये पाणी टाकून देतात, पाण्याला उकळ येऊ देतात आणि मग रवा टाकतात. तर तुम्ही अशा पद्धतीने जरी रवा केला किंवा असं थोडं अजून यामध्ये तुम्ही जर छानपैकी तेलामध्ये याला मिक्स केलं, हे बघा अशा पद्धतीने, तर रवा परत भाजला जातो थोडा आणि एक वेगळीच चव त्यामध्ये येत असते. हे बघा अशा पद्धतीने.
बरेचसे जण पाणी टाकतात अगोदर, त्याला उकळ येऊ देतात आणि मग रवा टाकतात. तर एखाद मिनिटभर आपल्याला यामध्ये हा परतवून घ्यायचा आहे छानपैकी. आता आपण यामध्ये गरम पाणी टाकणार आहोत, थंड पाणी अजिबात टाकायचं नाहीये. थोडं थोडं करून पाणी आपण टाकून घेणार आहोत. आणि आता आपण बऱ्यापैकी इथे आता पाणी टाकलं गेलं आहे. त्यानंतर इथे चवीनुसार मीठ टाकून घेणार आहोत. चवीनुसार मीठ आहे. त्यानंतर <clears throat> खोबऱ्याचा किस, त्यानंतर चवीनुसार एक चमचाभर साखर आपण इथे टाकून घेणार आहोत. चवीला म्हणाल तर अप्रतिम हा जो रवा आहे हा बनून तयार होतो. हे बघा, जे मोकळा मोकळाही होतो आणि चवीलाही खूपच सुंदर. त्यानंतर याची चव अजून वाढवण्यासाठी यामध्ये आपण थोडा लिंबू पिळून घेणार आहोत. एकदम चटपटीत छानपैकी असा हा रवा इथे बनून तयार होतो आहे. एक पी पडली, याला छानपैकी मिक्स करून घेऊया. आणि तुम्ही बघू शकता इथे आपला रवा बनून तयार आहे.
हे बघा, अतिशय मऊसूत असा रवा इथे आता बनवून तयार झालेला आहे. यावरती थोडा वेळच आपण झाकण ठेवूया, एक अर्धा सेकंद किंवा एखाद मिनिटभर, अर्धा मिनिटभर थोडी कोथिंबीर टाकून घेऊ. आणि थोडा वेळ याला वाफवू देऊ. वाफवल्यानंतर पण याची चव खूप छान येते. आणि तुम्ही बघू शकता की प्रत्येकजण रवा हा बनवतो पण वेगवेगळी व्हरायटी त्यामध्ये असते. recipe आवडली असेल तर नक्कीच चॅनलला लाईक करा आणि लाईव्हमध्येही सांगा तुम्हाला हा जो आम्ही रवा इथे बनवलेला आहे तो आवडला की नाही. आणि ज्यांनी सांगितलं होतं की सगळ्यांनाच येतो बनवतात, तर थोडी व्हरायटी आम्ही यामध्ये वेगळी दाखवलेली आहे. जे कोणी जॉईंट आहेत त्यांनी कमेंट्स केल्या तरी चालतील. अठरा जण जॉईंट आहेत, नऊ लाईक आहेत. जे एवढे कोणी जॉईंट आम्हाला झालेले आहेत त्यांनी पटकन लाईक करा व्हिडिओला. तुम्ही बघू शकता एकदम वेगळ्या पद्धतीने आपण इथे रवा जो आहे तो बनवलेला आहे. एखाद मिनिटानंतर म्हणजे छानपैकी याला वाफवून घेतल्यानंतर सुद्धा हा रवा खूप छान लागतो. त्यानंतर तुम्हाला जसं आवडत असेल म्हणजे लिंबाची फोडसोबत, शेवसोबत कोणी कोणी खातं, त्यानंतर कच्चा कांदा वगैरे त्यावरती गार्निशिंग वगैरे करून सुद्धा हे जो उपमा आहे तो खाल्ला जातो. आणि तुम्ही बघू शकता इथे की आपला उपमा जो आहे हा तयार आहे. हे बघा किती सुंदर असा हा उपमा इथे बनून तयार झालेला आहे. चला व्हिडिओला पटापट लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करा. आता इथे गॅस केला आहे मी बंद आणि आता आपण याचं प्लेटिंग करून घेऊया. तर इथे आहे हा बघा, तुम्ही बघू शकता किती सुंदर असा हा जो उपमा आहे हा तयार आहे. गरमागरम उपमा, त्यावरती लिंबाचा रस, शेव टाकून पण बऱ्याच जणांना आवडतो. आणि त्यानंतर खोबऱ्याचा किस, हे बघा.
त्यानंतर आपण यामध्ये टाकून घेणार आहोत कोथिंबीर. त्यानंतर आहे खोबऱ्याचा किस. त्यानंतर यावरती थोडा अजून आपण लिंबू पिळून घेणार आहोत. आणि बघू शकता तुम्ही किती सुंदर हा उपमा बनून इथे तयार आहे. लिंबाची. चला तर मग recipe जर आवडली असेल आणि लाईव्ह आमचा आवडला असेल तर चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही अशा पद्धतीने रवा नक्की बनवून बघा आणि खाऊन बघा. इथे आम्ही आता लाईव्ह संपवतो आहोत आणि लाईव्हमध्ये आल्याबद्दल सगळ्यांच्या मनापासून धन्यवाद.